बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा Tej Maharashtra News.
धर्म, अध्यात्म आणि संस्कृतीची संगम यात्रा, पळसखेल ते गुजरात दर्शन. श्री तानाजी गोकुळा दगडू सावंत यांच्या संकल्पनेतून आणि प्रयत्नातून पळसखेल गावातून ऐतिहासिक गुजरात दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आलं आहे. चला तर पाहूया या यात्रेची खास झलक. 8 सप्टेंबर रोजी रात्री ठीक 7 वाजता पळसखेल गावातून यात्रेकरूंचा प्रस्थान सोहळा पार पडला. नाथबाबा ट्रॅव्हल्सच्या बसमधून यात्रेकरू पुण्याकडे रवाना झाले. 9 सप्टेंबर रोजी पहाटे पुण्याहून द्वारका या पवित्र नगरीकडे रेल्वे प्रवासाला सुरुवात झाली. मध्यरात्री सर्व भाविक भक्तगण द्वारका येथे दाखल झाले. जय जय सीताराम ट्रॅव्हल्समार्फत यात्रेकरूंना द्वारका हॉटेल येथे राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. 10 सप्टेंबरला यात्रेकरूंनी द्वारकाधीशाचे दर्शन घेतले. रुक्मिणी मंदिर, बेट द्वारका मंदिर आणि शिवराजपूर बीचने भक्ती व पर्यटनाचा अविस्मरणीय संगम घडवला. 11 सप्टेंबरला यात्रेकरूंनी पोरबंदरमध्ये सुदामा मंदिर, रामधून मंदिर आणि सोमनाथ महादेवाचे दर्शन घेतले. संध्याकाळी गिरनार येथे मुक्कामाची व्यवस्था होती. 12 सप्टेंबरला गिरनार पर्वताचे रोपवे प्रवास, वीरपूरचे जलाराम बाप्पा मंदिर, गोंदलचे स्वामीनारायण मंदिर आणि सारंगपूर हनुमान मंदिर या स्थळांनी यात्रेकरू मंत्रमुग्ध झाले. 13 सप्टेंबरला सारंगपूर दर्शनानंतर राजकोटमध्ये श्री तानाजी सेठ सावंत यांच्या वतीने मित्र परिवार व यात्रेकरूंना भव्य जेवण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. 14 सप्टेंबरला यात्रेकरूंनी राजकोट येथून विमान प्रवास करून पुण्यात आगमन केले. त्यानंतर मिनी बालाजी, देहू, आळंदी या पवित्र स्थळांचे दर्शन घेतले. आळंदी येथील यशदा सुप्रीम हॉलमध्ये श्री शशिकांत दादासो भोसले आणि श्री सिद्धेश्वर दादासो भोसले यांच्या वतीने जेवणाची व्यवस्था करण्यात आली. 15 सप्टेंबर रोजी सर्व यात्रेकरू पळसखेल गावाला पोहोचले. गावात त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले आणि रात्री प्रसिद्ध कीर्तनकार वैभव महाराज गाडवे यांच्या कीर्तनाने यात्रेची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. पळसखेल गावाच्या भूमीतून सुरू झालेली ही अद्वितीय यात्रा भक्तिभाव, अध्यात्म आणि एकतेचा सुंदर संदेश देऊन अविस्मरणीय ठरली.